तर त्यांच्यासोबत काय झालं की त्यांना ना दूर त्या पुलावरती एक सावली दिसली. तर पुलावरती गेल्यावरती ना त्यांना जसं ते जवळ आले ना तसं त्यांना दिसलं की तिथे एक बाई उभी आहे. हा, एक साडीच्या पाठीमागून ना एक लहान मुलगा असं डोकावून बघत होता. तर त्या परत तेच बोलल्या की माझ्या मुलाला बरं नाहीये, मला तालुक्याला जायचं.
माझ्या बरं नाही, मला तालुक्याला जायचं.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. सुरू करूया आजच्या आपल्या नव्या कोऱ्या भयानक हॉरर अशा एपिसोडला विथ शिवाली. मंडळी, आपण जेव्हा गावी जातो, आपल्या आजी आजोबा आपल्याला गोष्टी सांगतात, त्यांच्या आयुष्यातले प्रसंग, त्यांचे अनुभव सांगतात. तुमच्या आजी आजोबांनी पण नक्कीच तुम्हाला बऱ्याच गोष्टी अशी सांगितल्या असतील. अशीच एक गोष्ट आज शिवाली आपल्याला सांगणार आहे. तर मग चला सुरू करूया आजच्या आपल्या हॉरर प्रवासाला. शिवाली, कुठून सुरुवात करशील या हॉरर गोष्टीची?
तर सुयोग, मी तुला सांगते की ही जी स्टोरी मी तुला सांगणार आहे ही कोकणातली स्टोरी आहे, माझ्याच बाजूच्या गावातली आहे.
ओके.
जसं तू बोललास की आपले आजी आजोबा, तर त्यांना ते कसे कोकणात राहिलेली माणसं असतात, तर त्यांच्याकडे खूप जास्त अनुभव असतो, काही गोष्टी त्यांनी ऐकलेल्या असतात.
हो, बरोबर.
तर मी आता रिसेंटली गावी गेलेली आणि माझ्या पण आजोबांनी मला स्टोरीज सांगितल्या काही. तर ही जी मी आज स्टोरी सांगणार आहे ना त्यातलीच एक आहे.
वा. ओके.
ठीक आहे. तर काय आलेलं असतं की एक रिक्षावाले काका होते, तर ते त्या गावातले नव्हते,
अच्छा, बाहेरून आलेले.
बाहेरच्या लांबच्या गावातले होते. तर त्यांना त्या गावातल्या काही गोष्टी माहीत नव्हत्या. आणि एक दिवशी काय झालं, त्यांना ना अर्जंट एक काम आलं.
बरोबर आहे.
तर त्यांनी त्याच्या घरी सांगितलं की असं असं काम आहे, तर मला तालुक्याला जावं लागतंय.
ओके.
आणि रात्री एक 12:30-1 वाजलेले असतील, ते घरातून त्यांची रिक्षा घेऊन निघाले.
अच्छा, रात्रीचे निघालेले.
रात्रीचे निघाले, एक 12:30-1 वाजता त्यांची रिक्षा घेऊन ते निघाले.
तर झालं असं की एक तर पाऊस होता त्या दिवशी खूप. आता तुला तर माहीतच असेल की कोकणातला पाऊस किती जोरात असतो, भयंकर.
भयंकर. धो धो नुसता पडत असतो.
हा, नुसता तो. तर त्या दिवशी पण असंच एकदम जोरात पाऊस पडत होता आणि हे त्यांचे ऑटो घेऊन निघालेले आणि मस्त गाणी वगैरे लावून ते त्यांच्या धुंदीत जात होते.
हो, कारण का रात्रीचं असंच जायचं म्हणजे खूप भीती वाटते, काहीतरी पाहिजे असं.
हा, खूप भीती वाटते कोकणातली. हा, राईट. तर ते मस्त चालत होते. आता एक अर्धा पाऊण तास झाला असेल त्यांना रिक्षा चालवत. तर ते जेव्हा जात होते ना, तेव्हा ते एक पूल लागणार होता. तर तुला मी सांग, हा पूल असतात.
अच्छा, म्हणजे रस्त्यांमध्ये पूल असं.
तर तो जो पूल होता, तर तालुक्याला जाण्यासाठी ना तो एकच पूल आहे.
अच्छा, एकच रस्ता आहे म्हणजे, आणि त्या रस्त्यात तो पूल असतो.
हा, एकच रस्ता आहे. हा, तिथूनच जावं लागतं. तर त्यांच्यासोबत काय झालं की त्यांना ना दूर त्या पुलावरती एक सावली दिसली.
हो,
हा, आता तू विचार कर, रात्रीच्या वेळेस असं तुला काहीतरी दिसतंय आणि त्यात मोठा पाऊस पडतोय, भर पावसात, भर रात्री.
ते पण भर पावसात, भर रात्री.
ते कधीचे निघालेले होते, तर त्याचं समथिंग 1:32 झालेले असेल तेव्हा.
ओके. आई शपथ.
हा, आता रात्री 2 वाजता तुला अशी सावली दिसतेय, तर ते पण थोडेसे घाबरले. तर त्यांनी गाणी वगैरे बंद केली आणि ते पुढे पुलावरती निघाले. तर पुलावरती गेल्यावरती ना त्यांना जसं ते जवळ आले ना, तसं त्यांना दिसलं की तिथे एक बाई उभी आहे. हा, तर आणि ती रिक्षा थांबवण्यासाठी हात दाखवत होती.
अच्छा.
आता माणुसकीच्या नाते त्यांनी काय विचार केला की आता एक बाई आहे, शेवटी रात्रीच्या वेळेस पाऊस पडतोय, ती भिजतीये, तर माणुसकीच्या नाते त्यांनी तिथे थांबवली रिक्षा.
ऑफकोर्स थांबवणारा एक ऍक्च्युली भीती पण वाटते आपल्याला, पण एक आपण विचार पण करतो यार, कोणाला खरंच जर हेल्प पाहिजे असेल एवढ्या रात्रीचा पावसातून तर.
थांबवणार. हा, बरोबर. तर त्यांनी रिक्षा ते थांबवली आणि त्यांनी विचारलं त्या बाईला की काय हो, की कुठे जायचंय तुम्हाला?
ओके.
तर त्या बाईने सांगितलं की माझ्या मुलाला बरं नाहीये, मला तालुक्याला जायचंय.
ओके, तालुक्यातच आहे. ओके.
हा, तिथे जायचं होतं.
हा.
तर यांनी बघितलं तर तिच्या पाठीमागे एक साडीच्या पाठीमागून ना एक लहान मुलगा असं डोकावून बघत होता.
ओके.
तर त्यांनी विचारलं तिला की तालुक्याला नक्की कुठे जायचंय आणि काय झालंय मुलाला?
हा.
तर त्या परत तेच बोलल्या की माझ्या मुलाला बरं नाहीये, मला तालुक्याला जायचं.
ओके.
ते दुसरं काही बोलल्याच नाही, तेच बोलल्या.
ओके.
तर ते बोलले की ठीक आहे, तुम्ही बसा, मी तुम्हाला सोडतो. तर ते बसले आणि त्यांनी रिक्षा चालू केली आणि ते कसं बोलत बोलत जात होते की मी जसं बोलले की विचारत होते त्यांना की कुठच्या तुम्ही, कुठून आल्यात, एकट्याच आलात का, का कोणी आहे सोबत?
हो, बरोबर विचारणार. हा. हा. हो.
तर ते विचारतात तर त्यांना काही उत्तरच मिळत नव्हतं.
ओके.
काहीच नाही, असं म्हणजे कोणी बोलतच नव्हतं. तर ह्यांनी असं जस्ट पाठी वळून बघितलं, पाठी वळून बघितलं तर पाठी कोणीच नव्हतं,
ओ, कोणीच नाही.
कोणीच नाही, कोणीच नाही.
आणि
ते फक्त एकटेच होते ते रिक्षात.
ओके, मग?
मग आता असं बघितल्यानंतर कोणी पण घाबरणारच ना.
ऑफकोर्स, म्हणजे असं झालं तर मी माहित नाही आलं काय झालं असतं असं.
हा, तर ते पण खूप घाबरले आणि घाबरल्यामुळे त्यांनी तो ऑटो तिथेच बंद केली.
ओके.
त्यांनी पाठी नीट बघितलं तर पाठी कोणीच नव्हतं. त्यांनी वाकून बघितलं तरी पण कोणी त्यांना दिसलं नाही. मग शेवटी ते रिक्षामधून उतरले.
शिट.
त्या पुलावरती असतानाच रिक्षातून उतरले. त्यांनी बघितलं पुलावरती की पाठी कोणी दिसतंय का. पूर्ण पुलावरती ते एकटेच होते, बाकी कोणीही नव्हतं तिथे.
आणि यार, म्हणजे मी बघितलं असं बऱ्याच गावी की गावाच्या बाहेर मोस्टली लाईट नसते रस्त्यावर. म्हणजे जर रस्ता असा मेन रोड असा हायवे वगैरे नसेल ना आणि सिम्पल असा छोटासा रस्ता असेल, तर गावाच्या बाहेर लाईटच नसते, तिकडे पूर्ण काळोख असतो.
हम्म. हा, नसते. आता तू कितीतरी गाव आहे, लाईटी नसतात तिथे, त्या पुलावरती पण नाहीये.
आणि हा, आणि अशा पावसात कोकणात अशा पावसात रात्रीच्या वेळी बापरे.
तू विचार कर, ते उतरले आणि त्यांना कोणीच नाही दिसलंय.
ओके.
आणि पण त्यांना कोणी दिसलं नाही, पण त्यांना ते तिचे आवाज येत होते की मला बरं नाही, माझ्या मुलाला बरं नाहीये, मला तालुक्याला जायचं.
ओ शिट.
कोणी दिसत नाहीये पण आवाज येत आहे. मग ते खूप जास्त घाबरले. तर ते लगेच रिक्षामध्ये बसले, रिक्षा चालू करतात, पण रिक्षा चालूच होत नव्हती.
अशा वेळी काय ना काही गडबड होतेच.
हा, रिक्षा चालू करतात, रिक्षा चालूच होत नाहीये. आणि त्यात त्यांना ना पाठून बैल पळत पळत त्यांच्याकडे येत आहे, बैलांच्या पायाचा आवाज येतोय त्यांना की हा, की बैल पळत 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 येत आहे.
बैल येताना.
मग ते रिक्षा चालू करता करता ते पाठी वळून बघत होते, पण त्यांना कोणीच नाही दिसलं तिथे.
ओके. म्हणजे बैल होते.
बैल नव्हते, फक्त त्यांना आवाज येत होता बैलांच्या पायाचा की बैल पळत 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 येत आहे त्यांच्याजवळ. तर त्यांना आवाज येत होते तसे. मग त्यांनी गाडी स्टार्ट करायचा प्रयत्न केला, गाडी स्टार्ट झाली आणि तिथून जे ते निघाले ना, ते डायरेक्ट तालुक्याला जाऊन थांबले जिथे त्यांना पोहोचायचं होतं.
नशीब असे म्हणजे व्यवस्थित पोहोचले. तर अशा किस्से मी ऐकलेत ना की असं काही घडतं ना आणि मग आपल्याला समजत नाही आपल्यासोबत काय होतंय आणि ऍक्सिडेंट वगैरे होण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण आपण त्याच एका गोष्टी खूप घाबरलेलो असतो वगैरे, लक्ष नसतं आपलं.
हा. हम्म. हम्म. त्यात आपण गाडी स्पीडमध्ये चालवतो.
म्हणजे पोहोचले बरं झालं. हा, तेच, राईट.
त्यात तुला माहित असेल तर कोकणामध्ये असं बोलतात की पाठून जर कोणी हाक मारत असेल तर पाठी बघू नये.
हा, येस येस राईट.
ठीक आहे, तरी पण नशीब होतं त्यांचं की ते गाडी स्टार्ट झाली आणि ते पोहोचले जिथे त्यांना पोहोचायचं होतं.
म्हणजे नक्कीच काय ते जुनं केलं असेल.
हा, <laughs> ते पोहोचले तिथे.
हा.
तर तुला मी याची स्टोरी सांगते की असं का झालं तिथे.
हा, ओके.
तर त्याच्यामागची स्टोरी अशी आहे की खूप पहिले म्हणजे 90s वगैरे मध्ये तिथे त्या गावी एक बाई होती. ठीक आहे, गरोदर बाई होती. ती 9 महिने गरोदर होती. तर एक दिवशी काय झालं, तिला ना पोटात खूप दुखायला लागलं रात्रीच्या वेळेस. आता तुला जर माहीत असेल तर हॉस्पिटल असतात ना, ते गावी गावोगावी नसतात, ते तालुक्यामध्ये होते त्या जमान्यामध्ये, एकदम पूर्वी.
बरोबर. हा हा. आता ह्या जमान्यात पण नाही, आमच्या गावात पण मेजर काय असेल तर तालुक्यात जातात लोक.
या जमान्यात हा तालुक्यालाच जावं लागतं.
बरोबर आहे. हा.
सो तेव्हा पण हेच झालेलं की तिच्या पोटात खूप दुखायला लागलेलं आणि तालुक्यालाच हॉस्पिटल होते. तर आणि तुला माहिती, रात्रीच्या वेळेस तिथे ST वगैरे तर अवेलेबल नव्हती.
हा, बरोबर. त्या काळी म्हणजे फक्त ST एक साधन होतं आणि रिक्षा वगैरे असं कोणाचं भेटायचं नाही, ट्रॅक्स वगैरे काहीच नसतं, गाडी तर असायचीच नाही पर्सनल.
हा, काहीच नव्हतं. हा, राईट. तर मग आता सकाळपर्यंत पण वाट बघू शकत नव्हते, त्याच्यामुळे मग रात्रीच निघावं लागणार होतं.
बरोबर.
तर त्यांच्याकडे एक बैलगाडी होती.
हा.
तर मग तिच्या नवऱ्याने काय विचार केला की आपण तिला बैलगाडीवरती ठेवू आणि बैलगाडीने जाऊ.
ओके. रिस्की आहे पण हे.
रिस्की आहे, पण ते त्यांनी तसं केलं. आता ते काय ऑप्शन नव्हतं ना त्यांच्याकडे.
हा, ऑफकोर्स. हा, करावाच लागला.
मग ते रात्रीच्या वेळेस, हा, ते पण रात्रीच्या वेळेस निघाले आणि तेव्हा सुद्धा सेम खूप जास्त पाऊस होता.
हो, पावसातून.
हा, पावसातून.
तेव्हा तर लाईट पण बोलायलाच हवं, आत्ताच ही परिस्थिती आहे.
तेव्हा पण लाईट नव्हती तेव्हा, हा, आताच नाहीये तर तेव्हा काय असणार. तर तेव्हा ते तिथून निघालेले. तर जेव्हा तिथं पुलावर आलेलं, तर तुला माहित असेल तर पुलावर तेव्हा ना रॉड ते नव्हते साईडला,
हा हा हा, बरोबर बरोबर. म्हणजे इनफॅक्ट आमच्या गावी तर काय काय ठिकाणी अजून पण तशी पूल आहे जिथे साईडला काय आहेच नाही बाई, असं ओपन आहे.
ओपन. हा, नाही, राईट. तर त्यावेळेस काय झालेलं की ते पुलावरती जेव्हा ते आले ना, तर तेव्हा त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि ती बैलगाडी होती ना, ती त्या बाईसोबत खाली पडली, पुलाच्या खाली.
Oh my God. म्हणजे ऍक्सिडेंट म्हणजे असं बैलगाडी सकट सगळे पडले खाली.
हा, पडले खाली. तर ती बाई तिथेच मेली.
Shit.
आणि तेव्हापासून असं बोलतात की ती बाई सगळ्यांना तिथे थांबवते
ओके.
आणि ती हेच बोलते की माझ्या मुलाला बरं नाहीये, मला तालुक्याला जायचंय.
ओ, ओके ओके. आणि मगाशी तू सांगितलंस ते बैलांचं, मे बी ते पण.
हा, ते पण त्याच्याचमुळे आवाज येत होता.
ओ, आता लक्षात आलं.
समजलं ती स्टोरी?
शिट. ओके, हा. ओके, असं.
त्याच्यामुळे ती सगळ्यांना थांबवते तिथे आणि बोलते की मला माझ्या मुलाला बरं नाहीये, मला तालुक्याला जायचं.
ओके.
Wow, amazing. असं खूप दिवसांनी अशी स्टोरी ऐकली आणि अनुभव असा ऐकलेला आहे.
कोकणामध्ये असे काही जागा असतात जिथे काही गोष्टी घडलेल्या असतात ना, तिथे अशा गोष्टी बघायला
आणि ऍक्च्युली यार म्हणजे तिकडे म्हणजे कोकणात तर असं म्हणजे एकदा ना रात्री बाहेर निघालो असं फिरायला आणि थोडं असं मजा करूया वगैरे, आणि मी आणि माझा मित्रच होतो. भाई गावातच आहे आम्ही, पण एवढी भीती वाटत होती ना अक्षरशः, म्हणजे आम्ही खूप जास्त घाबरलेलो आणि आम्ही तेव्हा काही नाही बोललो की भीती वाटते वगैरे. आम्ही घरी आलो आणि जे एक्सपिरियन्स शेअर केला, बापरे फार असं म्हणजे खूप खूप ते ॲटमॉस्फिअरच तसं आहे भाई की वाईब्स येतात तसे रात्रीचे, आणि ते स्टोरीज ऐकलं ते automatic back of the mind येतात की यार अशी स्टोरी आहे, असं स्टोरी ऐकलेली, असं पण असेल तर मागे कोण आवाज येतोय तर.
रात्री. हा, ही भीती कायम असते हा. जेव्हा पण आपण रात्री रोडवरती कोकणामध्ये जेव्हा चालत असू ना.
ऍक्च्युअली कारण आपल्याला सवयच नाही त्या सायलेन्सची, जो पीस असतो ते ऍक्च्युली ते खूप पीसफुल असतं बघायला गेलं तर, पण कुठे ना कुठे ते आपल्याला तिथे भीती वाटतेच, कारण सवय आपल्याला इकडे सिटी लाईफ, इकडे सगळे लाईट्स आहेत, आवाज 24 तास आपल्याला असतो, कोण ना कोण असतं.
बरोबर. इथे तर रात्रीचे माणसं पण कधी कधी दिसतात.
हा, तू इकडे भाई तू रात्रभर फिर ना, इकडे काहीच भीती वाटणार नाही तुला.
हम्म.
पण तेच कोकणात म्हणजे आणि खूप डिफरंट आणि वेगळंच आहे.